तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण खरंच आनंदी आहोत का? बहुतेक वेळा याचं उत्तर नाही असतं, कारण आपण नेहमी भूतकाळ आणि भविष्यामध्ये अडकलेले असतो. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. The power of now हे eckhart tolle यांचे अत्यंत प्रभावशाली आणि लोकप्रिय पुस्तक आहे. हे पुस्तक आत्मजागरूकता, अंतर्गत शांती आणि वर्तमान क्षणाच्या महत्त्वावर भर देते. लेखक सांगतात की बहुतेक वेळा आपण भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये अडकून जातो, ज्यामुळे आपल्याला खऱ्या आनंदाचा आणि शांततेचा अनुभव घेता येत नाही. हे पुस्तक माइंडफुलनेस किंवा वर्तमान क्षणाची शक्ती यावर केंद्रित आहे आणि हे पुस्तक आपल्याला सांगते की जसे तुम्ही वर्तमान क्षणात जगायला शिकाल तसे तुम्ही तुमच्या दुःखांपासून मुक्त व्हाल. आता बघूया पुस्तकातील मुख्य संकल्पना. पहिली संकल्पना म्हणजे मन आणि त्यांचे खेळ. आपले मन सतत विचार करत राहते. हे विचार मुख्य तीन प्रकारांमध्ये विभागलेले आहेत. पहिलं म्हणजे भूतकाळ, जसं की जुने अनुभव, जुन्या आठवणी, अपयश, पश्चाताप. दुसरं म्हणजे भविष्य, भविष्याची चिंता, भविष्याकडून असलेल्या अपेक्षा किंवा भविष्याची वाटणारी भीती. आणि तिसरं म्हणजे वर्तमान, म्हणजे प्रत्यक्ष क्षणाचे आकलन. की आपले मन हे एक साधन आहे, पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा आपण या साधनाच्या ताब्यात जातो. आपले विचार आपल्या नियंत्रणाखाली असावेत, पण प्रत्यक्षात आपले विचारच आपल्याला नियंत्रित करत असतात. तर समस्या मन आपल्या नियंत्रणात नाही ही मुख्य समस्या आहे. बऱ्याच लोकांना असे वाटते की ते स्वतः आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवतात, पण खरं पाहता आपले विचार अनियंत्रित असतात आणि आपल्याला सतत वेगवेगळ्या दिशांना ते खेचत असतात. जसं की भूतकाळात अडकलेलं मन. जर तुम्ही पूर्वी एखाद्या चुकीमुळे अपयशी ठरलात तर मन तुम्हाला वारंवार ती चूक आठवण करून देते. काही लोक जुन्या दुःखद आठवणींमध्ये अडकून राहतात, जसे की कोणी माझा केलेला अपमान किंवा कोणी माझे दुखावलेले मन आणि भविष्यातील भीतीने ग्रासलेले मन. तो काय विचार करेल, उद्याच्या परीक्षेत मी नापास झालो तर माझे करिअर खरंच यशस्वी होईल का, माझे आर्थिक भविष्य सुरक्षित आहे का? मन सतत काहीतरी कल्पना निर्माण करत राहते आणि त्यावर विश्वास ठेवते, जणू की ते सत्यच आहे.
याचं एक उदाहरण बघूया. समजा तुम्ही लहानपणी एखाद्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता आणि स्टेजवर बोलताना अडखळलात. लोकांनी हसल्याने तुम्हाला अपमानित झाल्यासारखे वाटले. त्या एका घटनेमुळे तुमचे मन तुम्हाला सांगत राहते की तू चांगला वक्ता नाहीस, स्टेजवर जाऊ नकोस. आणि यामुळे मोठेपणीही तुम्ही स्टेजवर बोलण्यास घाबरता. तर याचं खरं कारण काय? वास्तविक तो एक छोटासा अनुभव होता, पण तुमच्या मनाने तो नकारात्मक ठरवला आणि तुम्ही लगेच त्यावर विश्वास ठेवला. तर याच्यावर सोल्युशन काय? तुम्ही तुमचे विचार नाही, हे मुख्य सोल्युशन आहे. हे पुस्तक सांगते की तुम्ही तुमचे मन नाही, तुम्ही त्या विचारांपासून वेगळे आहात. म्हणून विचारांचे निरीक्षण करा. विचारांना सत्य मानण्याऐवजी त्यांच्याकडे बाहेरून बघा. तुमचे विचार हे फक्त मेंदूतील कल्पना आहेत, त्यांना तुमच्या आयुष्यावर नियंत्रण घेऊ देऊ नका. दुसरं म्हणजे वर्तमान क्षणात जगा. भूतकाळाची जाणीव ठेवणे गरजेचे आहे, पण त्यात अडकून राहू नका. भविष्यासाठी तयारी करा, पण भीतीने ग्रासून जाऊ नका. आत्ताच्या क्षणाला पूर्णपणे अनुभवा. आणि मुख्य म्हणजे माइंडफुलनेसचा सराव करा. मी माझे विचार नाही, मी त्यांच्यापासून वेगळा आहे, ही जाणीव सतत आपल्या मनात ठेवा. ध्यान आणि श्वासांवर लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला मनाचा वेग नियंत्रित करता येईल. आता बघूया पुस्तकातील दुसरी संकल्पना, म्हणजे अहंकाराचा प्रभाव. अहंकार म्हणजे काय? तर अहंकार म्हणजे आपली खोटी ओळख. आपल्याला वाटते की माझे विचार आहेत, ही माझी संपत्ती आहे, हे माझे यश आहे, पण हे सत्य नाही. अहंकार आपल्याला नेहमी सांगतो की माझी ओळख माझ्या संपत्तीमुळे आहे, लोकांनी मला मोठ्या माणसासारखेच मानले पाहिजे, मी प्रसिद्ध झालो की मी आनंदी होईल आणि मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे. अहंकार आपल्याला का फसवतो? अहंकार आपल्याला सांगतो की तुम्ही जेव्हा मोठे यश मिळवाल, प्रसिद्ध व्हाल किंवा श्रीमंत व्हाल, तेव्हाच तुम्ही आनंदी राहाल. पण हा आनंद कायमस्वरूपी नसतो. उदाहरणार्थ, एका व्यक्तीकडे मोठे घर, गाडी, प्रसिद्धी आणि पैसा आहे. लोक त्यांच्याकडे आदराने पाहतात, पण तरीही ते आतून दुःखी आहेत. तर असं का? कारण त्याने आनंदाचे मापन बाह्य गोष्टीवर अवलंबून केले आहे.
तो नेहमी मी अजून यशस्वी कसा होईल याचा विचार करत असतो किंवा त्याला भीती वाटत असते की मी यश गमावले तर. आणि मुख्य म्हणजे त्याला सतत इतरांपेक्षा श्रेष्ठ वाटायचे असते. आता बघूया याचं खरं कारण काय. त्या व्यक्तीची ओळख त्याच्या बाह्य गोष्टींवर अवलंबून आहे, जसं की पैसा, प्रसिद्धी, त्याचं पद. त्यामुळे जर त्या गोष्टी नष्ट झाल्या तर त्याचा आत्मसन्मानही कमी होईल. तर यावर सोल्युशन काय? मुख्य गोष्ट म्हणजे अहंकाराच्या जाळ्यातून बाहेर पडा. अहंकाराची खरी ओळख समजा. तुम्ही तुमच्या विचारांपेक्षा मोठे आहात. तुम्ही जे मिळवले आहे त्यावर तुमची ओळख ठरत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वर्तमान क्षणात जगायला शिका. जे आहे त्यात आनंद घ्या, जे नाही त्याच्या मागे धावू नका. सुख बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर ते आपल्या आत आहे. इतरांशी स्वतःशी तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, त्यामुळे तुमची तुलना करणं निरर्थक आहे. आणि संपत्ती किंवा प्रसिद्धीपेक्षा आत्मशांतीला महत्त्व द्या. संपत्ती आणि प्रसिद्धी येते आणि जाते, पण आत्मशांती नेहमीसाठी टिकून राहते. आता बघूया पुस्तकातील तिसरी संकल्पना म्हणजे वर्तमान क्षणाचा स्वीकार. भविष्यात आनंद शोधणे हा एक भ्रम आहे. बऱ्याच लोकांना असे वाटते की माझे आयुष्य पूर्ण होण्यासाठी काहीतरी घडायला हवे, म्हणजे मी पदवी मिळवली तर मी आनंद होईल, किंवा मला चांगली नोकरी लागली तर मी समाधानी होईल, मी पुरेसा पैसा कमवला तर माझे टेन्शन संपेल. पण हे सुख क्षणिक आहे, कारण एक गोष्ट मिळाल्यानंतर आपण लगेच पुढच्या गोष्टीकडे धाव घेतो. उदाहरण बघूया, विद्यार्थी आणि त्यांचा कधीही न संपणारा संघर्ष. एक विद्यार्थी म्हणतो, मी शाळा पूर्ण केली की मी आनंदी होईल. नंतर तो कॉलेजला जातो आणि म्हणतो की नोकरी मिळाल्यानंतर मी आनंदी होईल. त्याला चांगली नोकरी लागते, पण मग तो म्हणतो की प्रमोशन मिळाल्यानंतर मी समाधानी होईल. प्रमोशन मिळाल्यावर तो म्हणतो की माझ्याकडे स्वतःचे घर, गाडी असली की मी आनंदी होईल. मग तो म्हणतो की निवृत्त झाल्यानंतर मी शांत जीवन जगू शकेल. अखेरीस त्याला कळते की आयुष्यभर काहीतरी मिळवण्याच्या प्रयत्नात त्याने वर्तमानाचा आनंद कधी घेतलाच नाही. तर याचं खरं कारण काय? आपले मन नेहमी भविष्यात अडकलेले असते, त्यामुळे आपण सध्याच्या क्षणात जगतच नाही. म्हणून यावरचं सोल्युशन म्हणजे वर्तमान क्षण स्वीकारा. भूतकाळ गेला, भविष्यकाळ अजून आलेलाही नाही. फक्त आत्ताचा क्षण आपल्या हातात आहे. आपल्याकडे जे काही आहे त्याचा आदर करा आणि आनंद घ्या.
भविष्याचा विचार करा, पण त्यात अडकून राहू नका. आपले ध्येय असू द्या, पण सध्याच्या क्षणाचा अपमान करून ते ध्येय मिळवू नका. आता बघूया पुस्तकातील चौथी संकल्पना म्हणजे वेदना शरीर आणि दुःखाचा स्रोत. वेदना शरीर म्हणजे काय? तर आपल्या मनात साठलेले दुःख, वेदना आणि नकारात्मक अनुभव. हे दुःख आपल्या आत जमा होते आणि वेळोवेळी बाहेर पडते. विशेषतः आपल्याला त्या जुन्या आठवणी पुन्हा पुन्हा आठवतात. तर बॉडी पेन कशामुळे तयार होतो? भूतकाळातील अपमान, त्रास, दुःख, प्रेमभंग किंवा धोका, लहानपणी मिळालेले अपयश किंवा कमीपणाची भावना किंवा सतत स्वतःवर टीका करणे. उदाहरणार्थ, लहानपणीचा अपमान आणि त्याचा परिणाम. समजा एका मुलाला लहानपणी शाळेत इतर मुलांनी अपमानित केले किंवा हसले. त्या वेदना त्याच्या मनात साठल्या आणि त्याचे पेन बॉडी तयार झाली. मोठेपणी त्याला नवे मित्र बनवताना भीती वाटते. तो स्वतःला नेहमी मी कमी आहे, मी अयोग्य आहे असे समजतो. तर हे वाटण्याचं खरं कारण काय? त्या मुलाला वाटते की त्याचा आत्मसन्मान कमी आहे, पण प्रत्यक्षात ते फक्त जुन्या आठवणींचे परिणाम आहे. तर याच्यावर सोल्युशन म्हणजे तुमच्या वेदना ओळखा. वेदना कशामुळे आहेत? खरंच त्या जुन्या आठवणींमधून आहेत का? एखादी घटना तुम्हाला पुन्हा पुन्हा दुःखी करते का? किंवा तुम्ही अजूनही जुन्या आठवणींमध्येच अडकून पडला आहात का? दुसरी गोष्ट, बाहेरून निरीक्षण करा. त्या भावनांकडे एक प्रेक्षक म्हणून पहा. त्या तुमच्या जीवनाचा भाग आहेत, पण तुमचे संपूर्ण अस्तित्व नाही. तिसरं म्हणजे त्या वेदनांना स्वीकारा आणि सोडून द्या. Accept and let go. दुःख नाकारू नका, पण त्याची जाणीव ठेवा. ते हळूहळू कमी होईल आणि तुम्ही त्यातून हळूहळू मुक्त व्हाल. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्तमान क्षणात जगा. भूतकाळातील वेदना फक्त तुमच्या आठवणीत आहेत, आत्ताच्या क्षणात त्यांचे अस्तित्व नाही. आता बघूया पुस्तकातील पाचवी संकल्पना म्हणजे ध्यान, मेडिटेशन आणि माइंडफुलनेस. तर ध्यान आणि माइंडफुलनेस म्हणजे काय? ध्यान आणि माइंडफुलनेस म्हणजे पूर्णतः वर्तमान क्षणात उपस्थित राहणे. मन भविष्याच्या चिंता किंवा भूतकाळाच्या आठवणीत अडकलेले असते, पण जेव्हा तुम्ही माइंडफुलनेसचा सराव करता तेव्हा तुम्ही या क्षणात जगायला शिकता.
ध्यान आणि माइंडफुलनेसचे फायदे काय आहेत? तर मानसिक शांती मिळते, चिंता आणि तणाव कमी होतो, आपली निर्णय क्षमता सुधारते आणि जीवनात आपण प्रत्येक छोट्या गोष्टीचा आनंद घेतो. तर ध्यान आणि माइंडफुलनेस कसे करावे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे श्वासांवर लक्ष द्यायला शिका. तर हे कसे कराल? डोळे बंद करा आणि फक्त श्वास घेताय त्यावर लक्ष द्या. कोणतेही विचार आले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून परत श्वासांकडे लक्ष द्या. आपण विचारांना थांबवू शकत नाही, पण आपण आपलं लक्ष श्वासांवर केंद्रित करू शकतो. याचा फायदा काय? तर मन स्थिर राहते आणि अनावश्यक विचार कमी होतात. निसर्गाकडून शिका. नद्या, झाडे, आकाश याकडे शांतपणे पहा. पक्ष्यांचे आवाज ऐका आणि त्या क्षणात पूर्णपणे राहा. निसर्ग आपल्याला शांतता आणि धीर गंभीरता शिकवते. नेहमी करत असलेल्या गोष्टी माइंडफुलनेसनी करा. जसे की जेवताना फक्त जेवण्यावर लक्ष द्या, चालताना पायांच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करा किंवा कोणी तुमच्याशी काही बोलत असेल तर शंभर टक्के लक्षपूर्वक ऐका. याचा फायदा काय होतो? तर सध्याच्या क्षणाचा अधिक आनंद घेता येतो. याच्यासाठी ध्यानाची सवय लावा. दररोज पाच ते दहा मिनिटे ध्यान करा. दिवसाची सुरुवात किंवा शेवट शांततेत करा. वेळ मिळत नसेल तर फक्त दोन मिनिटे श्वासाकडे लक्ष द्या. सुरुवात तर करा. कोणत्या ठिकाणी माइंडफुलनेसचा सराव करावा? काम करताना, खाण्यासाठी, चालण्यासाठी, बोलण्यासाठी. तुम्ही दिवसभरात ज्या गोष्टी करता त्या सगळ्या माइंडफुलनेस ठेवून करा, म्हणजे तुम्ही वर्तमान क्षणाचा आनंद घ्याल. आता बघूया पुस्तकातील सहावी मुख्य संकल्पना. संबंधांमध्ये आनंद आणि शांती निर्माण करा. आनंद बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. बऱ्याच लोकांना वाटते की माझा जोडीदार किंवा इतर माझे लोक आयुष्य आनंदी बनवतील. जोडीदार योग्य असेल तर मी सुखी राहील, माझ्या कुटुंबाने मला समजून घेतले तर मी समाधानी राहील किंवा लोक माझे कौतुक करेल तर मी आनंदी होईल. पण आनंद क्षणिक आहे, कारण तो बाह्य परिस्थितीवर अवलंबून असतो. खरा आनंद बाहेर नाही, तर तो आपल्या आत आहे. कोणत्याही नात्यात खरा आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही स्वतः आतून शांत असले पाहिजे.
उदाहरणार्थ, जोडीदाराच्या वागण्याने त्रास होतो का? समजा एक व्यक्ती आपल्या जोडीदाराच्या बोलण्याने दुखावली जाते. तिला किंवा त्याला असे वाटू शकते की हा किंवा ही माझ्याशी चांगली वागली तर मी आनंदी राहील. पण खरे दुःख जोडीदाराच्या वागण्यामुळे नाही, तर त्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया देता यामुळे आहे. हे का होतं? तर बाहेरच्या परिस्थितीवर तुमचे नियंत्रण नाही, पण तुमच्या भावना आणि प्रतिक्रियांवर तुमचे पूर्ण नियंत्रण आहे. म्हणून संबंधांमध्ये शांतता आणि समजूतदारपणा ठेवा. तुमच्या भावना तुमच्याच हातात आहे. जर कोणी तुम्हाला दुखवत असेल तर स्वतःला विचारा, मी का दुखावतो आहे? हा त्रास माझ्या स्वतःच्या अपेक्षांमुळे तर नाहीये ना? जेव्हा तुम्ही हे समजता तेव्हा तुम्हाला बाहेरच्या लोकांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. दुसऱ्यांच्या प्रतिक्रियेकडे शांतपणे पहा. कोणी काही बोलले किंवा वाईट वागले तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. त्या परिस्थितीकडे बाहेरून पाहण्याचा प्रयत्न करा. शांत राहून विचार करा, यावर शांत राहून कसे उत्तर देता येईल याचे. आणि संबंधांमध्ये ॲक्सेप्टन्स आणा. लोक नेहमी तुम्हाला समजून घेतीलच असं नाही. प्रत्येक व्यक्ती वेगळ्या अनुभवांवरून घडलेली असते. जर तुम्ही लोकांना जसे आहेत तसे स्वीकारले तर तुमचे मन शांत होईल. आता बघूया शेवटचा विचार. The power of now हे पुस्तक सांगते की खरा आनंद आणि शांती वर्तमान क्षणात आहे. भूतकाळाच्या पश्चातापात किंवा भविष्यातील भीतीत अडकण्याऐवजी आत्ताच्या क्षणाला पूर्णपणे जगायला शिका. या पुस्तकातील मुख्य शिकवण म्हणजे वर्तमान क्षण स्वीकारा आणि आनंद घ्या. मन आणि अहंकाराच्या खेळात अडकू नका. माइंडफुलनेस आणि ध्यानाचा सराव करा आणि तुमच्या विचारांवर लक्ष द्या आणि नकारात्मक विचार सोडून द्या. जर तुम्हाला हे तत्वज्ञान पटत असेल तर आजपासून फक्त पाच मिनिटे वर्तमान क्षणात राहून पहा. तुम्हाला खूप वेगळं वाटेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी बुक समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.